Pizza party. थंड पाणी घेऊ दे फ्रीजमधलं. हे अण्णांनी हे दिलेत ना आज मिठाई, सातारचे कंदी पेढे. हा ना. आरू, तू ये. राजवीर ये. कसा लागतो दाखव.
पिझ्झा पार्टी करूया.
राजू, सॉस आण जा, खा ना सॉस आण.
मम्मी, तुमचं ना ते पिझ्झा कोणते वाला पिझ्झा खाते, मजा आ गया.
कसा आहे राजवीर पिझ्झा?
मस्त.
यम्मी आहे ना?
हाँ. अभी हम लोग जा रहे हैं रानी बाग. ये देखो, हम सब तैयार हो चुके हैं. पिया नहीं आ रही क्योंकि पिया की प्रैक्टिस है.
फ्रेंड्स, आता आम्ही राणीबागेत जात आहोत. असंच दुपारी मेच्या वेकेशनमध्ये या दोघांना कुठेच घेऊन गेले नाही ना. पण पियाला विचारलं तर पिया बोलते माझी प्रॅक्टिस आहे. मग आता आमच्यासोबत येतो हर्ष. आम्ही कारने नाही जात आहे तर टॅक्सी घेऊन जात आहोत, कारण तिथे जर पार्किंगचा प्रॉब्लेम झाला तर परत प्रॉब्लेम होईल. मग म्हटलं आम्ही खालून टॅक्सी कॅच करू आणि टॅक्सीनेच जाऊ. बोल नमस्ते. राजवीर, कुठे चालला?
रानीबाग.
राणीबाग. हे बघा, थांबा.
फ्रेंड्स, अभी हम लोग जा रहे हैं रानीबाग.
अभी जस्ट हम लोग निकले, रानीबाग जा रहे. आम्ही तुम्हाला आता डायरेक्ट तिकडेच भेटू राणीबागेत. हे तुम्ही बघू शकता, आता आम्ही एंट्री करतो आहोत. खूपच गर्दी आहे ॲक्च्युली आज, कारण मुलांची सुट्टी आहे ना, त्यामुळे रश आहे खूप राणीच्या बागेत. बघू शकता राणीची बाग. आता आम्ही तिकीट काढतो.
हाय गाइस, अभी हम लोग जू पहुंच गए हैं फाइनली.
आता आम्ही तिकीट काउंटरच्या इथे जातोय आणि मग तुम्हाला आतमधले छान छान दाखवतो. मुलांसाठी हा बेस्ट प्लेस आहे फिरण्यासाठी. ठीकठाक आहे. तेवढे मुलं जरा झू वगैरे बघू शकतात, ॲनिमल्स बघू शकतात, थोडंसं नॉलेज येतं. आता आपण बघूयाच तिथे किती किती आता ॲनिमल्स आहेत सध्या. ओके, हर्षा तिकीट काढतोय.
5 बिलोचं काढावं लागेल का विचार, नाही तर मग 4च काढ. वर्षाच्या खालची त्यांची तिकीट लागेल काय? 5 वर्षाच्या खाली येताना.
हर्षा आता तिकीट काढतोय.
मग 6 काढ.
हे बघू शकता किती आज गर्दी आहे. कुठे गेलात? या राजवीर, काहीतरी बोल. इकडून या. होय, इकडे. हे बघ, हे बघ, मस्त वाटतंय ना? हा, हो राजवीर. गरमीच्या सीझन मध्ये पण मुलं एन्जॉय करतात. पण हे बघा क्रोकोडाईल. हे बघू शकता, आता जस्ट आम्ही आतमध्ये एंटर केलेलं आहे. हा इथे पूर्ण
नाही, एंट्री.
जायचं आहे. हे बघा, हा मॅप आहे.
लायन बघूया, लायन बघूया.
चल चले, इथून लेफ्ट आहे.
ए वुल्फ बघूया.
हे शिवाजी महाराज.
मामा, तिकडे काय ते आहे.
कुठे काय?
ते बघ, सगळे उभा राहिले.
चल.
लायन, टायगर नाही. अरे खोटं काय खोटं खोटं टायगर.
आता आम्ही चालत आहोत. बघू शकता तुम्ही, ऍक्च्युली एकच एलिफंट आहे इथे. वाव वाव,
चलो चलो चलो, ये भी है.
ऍटलिस्ट एक तरी ॲनिमल दिसला, एलिफंट तरी दिसला, हो ना? तुम्ही बघू शकता, हा एक भालू आहे अस्वल, हा वरती झोपलाय झाडावर आणि एक आहे तो तिकडे कोपऱ्यात. हे बघा, दोघेही झोपलेत दुपारच्या वेळेस. आणि हा एक इथे झाडावर. हा बघा भालू दिसला. फ्रेंड्स, तुम्हाला दिसला का भालू? हे बघा, बघतोय तो आमच्याकडे. Very cute. झोपलाय तो सध्या आता दुपारच्या वेळेस. पण फ्रेंड्स, पब्लिक इतकं एक्सायटेड आहे ना, बघू शकता गर्दी, खूप गर्दी आहे. त्यामुळे ॲनिमल बिचारे थकून जात आहेत आणि झोपले.
फ्रेंड्स, वो देखो टाइगर सोए हुए है, वो नहीं उठ रहा. भाई सब उसके वेट कर रहे, वो नहीं उठ रहा. हम लोग
गाइस, लायन दिख चुका है पर वो उठने का नाम ही नहीं ले रहा है. कब से हम लोग वेट कर रहे हैं उठने का, पर वो उठ ही नहीं रहा है. सब लोग यहाँ पे वेट कर रहे हैं,
खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. सगळे त्याची वाटच बघतायत, पण तो उठतच नाहीये.
वो उठ गया, उठ गया.
गाइस, थोड़ी सी झलक दिखा दी वो भी है उसने.
थोडीशी त्याने झलक दाखवली. बघू शकता, हे टायगरसाठी केवढी मोठी जागा ठेवलेली आहे. आहे तर एकच टायगर, पण एकदम छान त्याच्यासाठी मस्त करून ठेवलंय बघा. पाण्यासाठी पण त्याच्यासाठी मस्त ठेवलंय, एकदम छान. अजूनही तो तिकडे झोपलेला आहे. हे बघा,
राजू.
उठण्याचं नाव घेत नाहीये, पण त्याच्यासाठी सराउंडिंग बनलेलं आहे, ते एकदम सुंदर बनवलंय, एकदम छान. हे बघा, हिप्पो, फोर्थ ॲनिमल, हिप्पोपोटमस. हा बघा, fourth animal, fifth animal,
उतरो तुला खाली. अरे, उतरवू का खाली?
monkey, very nice.
अरे, कुठे करते सुसू?
बंदर मामा डोलबाज, बंदर मामा डोलबाज.
पडली खाली इतक्या वेळ करतो बघ तू.
हे बघा मंकी.
दिख चुका है जो बहुत क्यूट लग रहा है हमें.
बघू शकता तुम्ही मंकीज. हा हा, हे बघा, वरती जातोय.
तिकडे सर.
मस्तच वाटतात तिथे. खूप छान छान मंकी आहेत, खूप सारे मंकी आहेत. हे बघा. हा हा, एक आहे तो तिकडे आहे, एक आहे तो इथे आतमध्ये आहे. हे असं ऍक्च्युली होत नाहीये.